अश्विन शुद्ध पक्षी अंबा बैसली सिंहासनी हो. प्रतिपदेपासून घटस्थापना करुनी हो. मूलमंत्र जप करुनी भोवते रक्षक ठेवुनी हो. ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करीती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो. द्वितीयेचे दिवशी मिळती चौसष्ट योगिनी हो. सकळांमध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. कस्तुरी मळवट भांगी शेंदूर भरुनी हो. उदो कारे गर्जती सकल चामुंडा मिळुनी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. तृतीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडिली हो. मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळ हो. कंठीची पदकेंकासेम पितांबर पिवळा हो. अष्टभुजा मिरविती अंबे सुंदर दिसे लीला हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. चतुर्थीच्या दिवशी विश्वव्यापक जननी हो. उपासकां पाहसी प्रसन्न अंतःकरणी हो. पूर्ण कृपे तारिसी जगन्माते मनमोहिनी हो. भक्तांच्या माऊली सुरते येती लोटांगणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. पंचमीचे दिवशी व्रत ते उपांग लीला लीलता हो. अर्ध्यायाम पूजिते तुझला भवानी स्तविती हो. रात्रीचे समर्थी करीती जागरण हरिकथा हो. आनंदे प्रेम ते आले सद्रावे क्रीडतम हो. उदो बोला उदो बोला बाई अंबाबाईचा हो. षष्ठीचे दिवशी भक्ता आनंद वर्तला हो. घेऊनी दिवट्या हस्ती हर्षे गोंधळ घातला हो. कवडी एक अर्पिता देशी हार मुक्ता फळा हो. जोगवा मागतां प्रसन्न झाली मुक्त कुळा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. सप्तमीचे दिवशी सप्तशृंग गडावरी हो. तेथे तू नांदसी भोवती पुष्पे नाना परी हो. जाई जुई शेवंती पुजारी खियली वरबी हो. भक्त संकटी पडतां झेलुनी घेसी वरचे वरी हो. उदय बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. अष्टमीचे दिवशी अष्टभुजा नारायणी हो.
सह्याद्री पार्वती पाहिली उभी जगज्जननी हो. मन माझे मोहिले शरण आलो तुज लागुनी हो. स्तनपान देऊनी सुखी केले अंतःकरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. नवमीचे दिवशी नव दिवसांचे पारणे हो. सप्तशती जप होमहवने सद्भक्ती करुनी हो. षडश षडश अस्त्रे अन्ने नैवेद्यासी अर्पिले भोजनी हो. आचार्य ब्राह्मणा तृप्त केले त्वां कृपेकरुनी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. दशमीच्या दिवशी अंबा निघे सीमोल्लंघनी हो. सिंहारूढ करी दारुण शस्त्रे अंबे त्या घेऊनी हो. शुंभ निशुंभादिक राक्षसां किती मारिसी रणी हो. विप्रा रामदासा आश्रय दिधला तो चरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कारे गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो.